प्यार करने वाले, प्यार करने वाले तो दीवाने होते हैं, कभी हसते. हाय रोहन दादा, कशा आहात? Welcome welcome live. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह. कशा आहात? काय चाललंय काय? Sorry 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 sorry. डाळिंबी मला सोलायचा लय कंटाळा येतोय, खान खायचा पण येतोय. थोडीच खाते मी, जास्त नाही खात, दोन चार दाणे. आवाज लय येतोय का खरखर? कूलर बंद करू का? कूलर बंद केलं ना तर लय गरम होतंय हो. ताई वांग वांग्याचे झाड मोठे झाले, वांग पण भारी आहे. आणि ताई ते टमाटरचं झाड पण होतं ना ताई, तो नाही दाखवला व्हिडिओ. अरे यार, टमाट्याचे झाड का? हम्म उद्या दाखवते उद्या रोहन भाऊ. लय टमाटे आहेत रोहन भाऊ त्याला, लय बदा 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 बदा. आम्ही आता लोक दोन चार किलो खाल्ले टमाटे त्याचे, बारीक मोठे खूप छान.
हाय ताई, हाय. कसे आहात? स्वागत आहे लाईव्हला तुमचं. हो, जेवण झालं, जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? बसले होते, म्हणलं चला थोडं लाईव्हलाच यावं गाड्या. मग थोड्या वेळाने व्हिडिओ काढायला जायचे मला, म्हणजे इथंच काढायचे, दुसरीकडे नाही, इथंच काढणार. मला थोडा आराम करावा, पण आराम कशाचा भेटतोय? आरामाचं झोप वाटतंय माणसाला होय. माणूस थोडं पण आराम नाही करू शकत. दिसते ना मी? चमकायले काय? थांबा एक मिनिट. आता दिसायला, आता दिसायले ना? बघा आता क्लिअर दिसायला आहे का? तर रेसिपी कधी बनवणार? वा बनताय वांग्याची? बनवते ना, बनवते ना, नक्कीच बनवते. छान आलेत वांगे पालक, पण पाणी कुठून आणता हो? बापरे, विकत घ्यावं लागतंय ताई. अडीचशे रुपयाला ड्राम आहे आपलं, सॉरी अडीचशे रुपयाला हे काय अं, ते टँकर आहे छोटं, अडीचशे रुपयाला छोटं टँकर, माहिती आहे का? पाणी नाही काय नाही, एक तर पंधरा दिवस महिना महिना, आता महिना झाला की पाणी नाही आलं. मग आता घ्यावंच लागतंय, काय सांगू. आपण समजा नाही पाणी पिलं तर कसं होतंय आपल्याला? मग ते पण एक झाडच आहेत ना, आपण लावलेलेच आहेत, तर मग जबाबदारी घेणंच आहे आपल्याला. होय भावना म्हणून या महिन्यामध्ये दोन टँकर झालेत पाचशे रुपयाचे आठ दिवसामध्ये. हो, सगळीकडेच प्रॉब्लेम आहे पाण्याचा, पण आमच्या गावाकडे लय आहे हो पाण्याचा प्रॉब्लेम. हम्म रोपटे लावायला काय नाही हो, लावत, पण ते जगवायला पण पाहिजेत ना. आपण रोपटे लावू पण ते जगले पाहिजे ना, पाण्या वाचून काय. म्हणजे टँकर पण जात मग काय.
आता काल दिवसभरापासून परदेशपासून सांगितलेलं ते टँकर. काल कवा ते पण दाजी गेले आणि दाजीना जाऊन भरून आणलेले ते त्या माणसाला सांगू सांगू चल चल चल. दोन दिवसापासून टँकर सांगितले. नंबर लागलेले आमच्या इथं, नंबर लागते अक्षरशः आमच्या इथं पाण्याचे नंबर टँकर, माहिती आहे का? ते पण भेटत नाहीये, टँकरचं विकत सुद्धा भेटत नाहीये. अशी गोष्ट आहे भावना बहिणी, लय अवघड आहे पाण्याचं. काय सांगू तुम्हाला. जेवण झालं का? हो झालं झालं. तुम झालं का ताई? मळ्यात लावायचे रोपटे. मळ्यात मळ्यात कुठं लावायचे? पाणी पाहिजे ना मळ्यात पण. मळ्यात काय बिगर पाण्याचे येतात काय? होय भावना बहिणी, त्याला पण पाणी लागतंय की. सांगा तुम्ही. लाईक करा सगळ्यांनी, येते पटापटा पटापटा. नाही मला लय कंटाळा येतोय हे सोलायचा आणि हे करायचा खायचा. खरंच सांगायला लय कंटाळा येतोय भावना. डॉक्टरने खायचं सांगितले डाळिंब, मला लय कंटाळा येतो. बघा आता एवढं सगळं सोलले तर कंटाळा आलाय. या सगळ्या जणी खायला. हाय संगीता ताई, कसे आहेत? तुमचे व्हिडिओ मला खूप आवडतात. Thank you. हम्म मस्त शेंगदाण्याची आमटी छान रेसिपी पूर्ण दाखवली नाही ताई. शेंगदाणे भाजून घेतले का? हो हो हो, शेंगदाणे भाजून घेतले. काय माहिती का ताई, पूर्ण रेसिपी दाखवायची होती पण ध्यानच नाही राहिलं. मसाला बिसाला सगळं भाजलं आणि नंतर ध्यानात आलं, अरे यार रेसिपी टाकायची होती आपल्याला. मग मला चला आता रेसिपी टाकून देते. एकटे एकटे डाळिंब खाता आहात, आम्हाला पण द्या. या की या या, खावा खावा. बोर करून इथं पाणी नाही लागत ना मुलांनी भाऊ बोर खांदायला पाणी नाही इथं. खडकावर कुठं पाणी लागत नाही, खडकावर पाणी नाही लागत.
आज खूप छान दिसतंय. संगू इग्नोर करती मला का बरं की माय? नाही रे सोड, मी नाही करत. मी का बरं इग्नोर करू तुला? तसं काय नाही. बोलते बोलते. काय भाऊ नाही का ग ताई? मी तुझा भाऊ आहेस की मुलानी भाऊ, बोला की. तुम्ही माझा भाऊच आहे की. माय हो, काय सांगलं. काय बोलताय बोला बरं. गावाकडं आहे ना पंधरा दी पंधरा दी महिना महिना, आता महिनाभर झालं बघा पाणी नाही. आणि एक तर टँकर, आता पाणीच नसल्यावर काय उन्हाळ्यामध्ये होय तर आहे ना पाणी सुद्धा ते टँकर सुद्धा म्हणजे लय आणि जावं लागतं, ते जाऊन उभं राहावं लागतं टँकर पैसे सुद्धा, नाही तर नंबर लागतात. लोक दोन दोन आणि चार चार वाजेपर्यंत पाणी टाकतात, रातच्या दोन दोन वाजेपर्यंत, चार चार वाजेपर्यंत रात्रीच्या. बघा मग किती कमालीची गोष्ट आहे बघा बरं, आहे का नाही सोन? अशी गोष्ट आहे बघा. बोरचं काही नाही, बोरचं घेतलं असतं आपण, पण आपल्याला इथं राहायचं नाही ना, आपल्याला दुसरीकडे राहायचं आहे. त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, त्याच्यामुळे बोर नाही घेत आपण. आणि इथं पाणी पण नाहीत लागत. मग काय सांगावं तुम्हाला होय.
मी विहिरीला जात होते. अबाय आम्ही पण गेलोत मस्त विहिरीला पाणी आणायला. विहिरी विहिरीला आम्ही लय जायचो पाणी आणायला विहिरीवर. आणि पाणी शिंदून शिंदून आणायचो. लहानपणी तर तेच होतं. कुठले नळ कुठलं काय होतं माय, मला तर अजून पण आठवतंय. आम्ही जायचो माहिती आहे का. काल जालन्यात आल्या होत्या का ताई? हो, मी काल जालन्यात आले होते. तुम्ही बघितलं का मला? मी काल जालन्याला आले होते. बरोबर बोलले. कमेंट ऑफ झाले काय? माझी कमेंट वाचव, माझ्यावर गेली गेली वाचली की तुझी कमेंट. तू लहानपणी विहिरीवर जात होती. ताई टँकर किती दिवस जातं मग? तुम्हाला एक महिना पाणी नाही म्हटल्यावर आठ दिवस जाता प्रियांका ताई, आठ दिवस. आता एक विचार करा ना, टँकर मध्ये असतंय तरी किती, अं, म्हणजे टँकर मध्ये असतंय बघा हजार दीड हजार. मग आणावं ला, मग याचं वेगळं आणावं लागतंय प्यायचं, पुन्हा प्यायचं वेगळं आणावं लागतंय आणि मग हे पण वेगळं आणावं लागतंय. तर आठ दिवस जाते. अडीचशे रुपयाला टँकर. तुमच्या इकडे किती लावे? हम्म, पकड पकड पकड. कोणता ठोक्या पकडायचा तुला पकड तुला.
नाही रे, दुसरे बंगला नाही, दुसरीकडे माघारीच राहायचं होतं, जा म्हणजे जायचं होतं राहायला, अं, पण नाही गेलो तर इथं नाही राहायचं आपल्याला. इथे चांगले लोक नाही, जळके लोक तिथं. म्हणजे इथं एरिया खूप छान आहे हे, एकदम मस्त आहे. भाजी मंडी जवळ आहे सगळं, शाळा जवळ, सगळं सगळं, दूध पाला, भाजीपाला, भाजी मंडी सगळं सगळं जवळ आहे इथं. पण जळके लोक तिथं, चांगले लोक नाहीत, जळते एकूण यायला. हम्म. लय म्हणजे लय त्रास आहे पाण्याचा. तुम्हाला सोडून नाही जात सोल मी, टेन्शन नको घेऊ, नाही जात तुम्हाला सोडून. आमच्या गल्लीमध्ये एका बायाला हे होतं काय, त्यांच्या घरी बोर, पण अशी मखड ती बाई, तुम्हाला काय सांगू, लय मखड होती. कोणाला एक भांडभर नाही देणार पाणी, एवढ्या बाया कुचके आहेत गावाकडं. ये की मग आकाश खायला ये ना, ये. बोलतो एकटीच खाती, ये. ताई तुझी रेसिपी खूप छान असतात, मला आवडतात. Thank you so much. म्हणजे लोकांना नाही रेसिपी आवडत, लोकांना भांडण आवडते, भांडण खोटं खोटं आवडतं.
हम्म. सोलमे तुला खरं सांगते मी. अरे त्याला बाय अशा कुचक्यात ना काय सांगू तुला, लय कुचक्यान कपटी आहेत ग, लय कुचक्यान कपटी भावना बहिण खरं सांगायले मी. त्याच्यामुळं आहे ना आम्हाला इथं नाही राहायचं. चांगल्या एरियात म्हणजे चांगला, हे चांगलाच एरिया आहे, फक्त काही लोक आहे सडक्या लोकांमुळं खराब झालेला आहे. जळते एकूण याला लिंब टाकते वाटामध्ये, हटकून लिंब टाकते, अंडे टाकते, चिपटे टाकते वाटामध्ये, काही पण टाकतात हटकून. आणि ती मागली कुत्री तर सारखं कोरीतच राहते घुशीवानी. घुस कशी लागती तशी घुस कशी कोरीती ती तसं सारखं कोरीत राहते. इथलं कोरीन तिथलं कोरीन, इथं दगड टाकीन तिथं दगड टाकीन, अशी करते ती कुत्री. लय बेकाट आहे, मरणार नाही लवकर. मी म्हणते मेल्यावर काय नेणार आहे का माणूस सोबत? होय भोंगळच येते आणि भोंगळच जाते. आपण नाही बोलत पण ज्याचं ज्याचं हे होय भावना. मी एकदा धुलई करत असते, बार बार नाही एकदाच. आता आले आम्ही टाकून येतो थांबा. एवढं गरम आहे बाप रे, एवढं गरमायला तर सांगू शकत नाही भावना म्हणून, लय गरमायले. हो हो हो. अं, नाही प्रियताई खरंच जाणार आहोत आम्ही. प्लॅन चालू आहे आमचा. रेडीमेड घ्यायचंय घर तिकडं. ते नसतंय का आपलं, हे नसतंय का रो हाऊस, रो हाऊस बघितलेलं आहे आम्ही. पण अं, नेमकं काय आहे माहिती आहे का, तिथं आता आपण पहिल्यापासून इथं राहिलो तर आपल्या इथं करमत आहे पहिल्यापासून. आणि आपण अं, तिकडं थोडं हे आहे, म्हणजे दगदग आहे जास्त, गर्दी, घरं जास्त लोकायचे. आता रो हाऊस कसं आहे तुम्हाला माहित असते ना, रो हाऊस सारेजण तिथं राहते त्या बिल्डिंग मध्ये.
आपण आपल्या बिल्डिंगी दोन दोन मजली चालला आहे. आम्ही जमीन बघून आलो होतो, जागा बघून आलो. एक तर फ्लॅट घ्यायचंय, फ्लॅट बघूया. ते बसायला वीस लाखामध्ये फ्लॅट. त्या दिवशी बघून आलो होतो आम्ही, तुम्हाला दाखवून मी व्हिडिओ टाकीन. तर ते वीस लाखामध्ये बसायला लय नुसतं फ्लॅट. बांधायला किती पैसे लागते एक विचार करा. हो, युट्यूबचा पैसा येतोय आम्हाला, लय येतोय. जाऊन बघा आमच्या याच्यावर इथं पाच पाच सहा सहा महिने झालं, पाच पाच हजार सुद्धा भेटणार. आणि काय भेटणार आहे होय सांगा भावना म्हणून. अशी गोष्ट आहे, काय सांगू तुम्हाला. आपलं लोन बिन काढायचं, कर्ज काढायचं बँकेचं, तवा घ्यायचं. तू मनाने चांगली हाय व माय, कधी पण तुझं चांगलंच होतंय माय. सांगू तुझ्या तो सोलमे, तुझ्या तोंडातला शब्द खरं हो. आणि thank you so much मला आशीर्वाद दिल्याबद्दल सोलम. पण तुला एक खरं सांगू का, जे मनाने चांगलं असते, जे चांगलं असते का त्याच्यासोबत आहे ना लय म्हणजे लय त्याच्या मागं हे राहते ग, दुःख दर्द राहते ग. तू म्हणतीस मग मन चांगलं. एक सांगू का सोलम, मला आहे ना ठीक आहे मी तुम्हाला वाटत असेल घमंडी आहे हिचं, हिच्या बहिणीला बोलत नाही, तिचं कोणी हिला गणगोत बोलत नाही. पण मग कसं आहे माहिती आहे का, मला आहे ना ते कुचनिधी आवडत नाही बघ. जे बोलायचं ते तोंडावर बोलायचं. आणि त्या लोकांनी कधी काळी आपल्यावर जेव्हा गरिबी होती, आपण गरीब होतो, तेव्हा या लोकांनी मला आम्हाला शंभर रुपये समजा गेलो तर आम्ही कधी मागायला तर शंभर रुपये सुद्धा नव्हते ते. काय सांगू तुम्हाला, एवढी म्हणजे एवढी परिस्थिती काढलेली. आणि आज जेव्हा आपलं जरा चांगलं झालंय तर मग हे लोक जळतेत, मागं खिचतेत, जादू टोणे करतेत.
पण उशिरा का होना माय, चांगलं होतंय, शेवट गोड असतंय माय. Thank you so much. चौदा एप्रिलची साडी नाही घेतली का? घेतली ना. रिपोर्ट आले का ताई? एक बाकी होता. आला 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 आला. प्रिया ताई रिपोर्ट आले तर, पण मला आज व्हिडिओ टाकायचं ध्यानच नाही आलं, सुधारलंच नाही मला. उद्या नक्की टाकते हा. नक्की म्हणजे नक्की. उद्या नाही, सौ सायंकाळाच टाकते व्हिडिओ. पाच वाजता व्हिडिओ टाकते तुम्हाला, रिपोर्ट दाखवते तुम्हाला. चांगल्या माणसाच्या माग लय जळतात लोक, लय हे राहतात. आता अं, आमच्याच घरचे असे काही लोक आहेत बेने की ते लय जळतात आमच्यावर, लय म्हणजे लय जळतात. काही पण कुठाने चालूच राहतात त्यांचे. हम्म हम्म हम्म. लोक कुठे गेले आज? सोळाच लोकच माय हो. बस जरा इंस्टाच्या लाईव्ह येऊ. सोलमे इंस्टाच्या लाईव्ह येते का ग?